तरी थेट दृश्य आपण सध्या भायखळ्यामधून पाहतोय. भायखळामध्ये लोकसंग्रहालयाचं उद्घाटन आज पार पडतंय आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दाखल झाल्याची ही थेट दृश्य आपण सध्या भायखळ्यामधून पाहतोय. भायखळामध्ये लोकसंग्रहालयाचं उद्घाटन हे आज पार पडतंय आणि या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी दाखल झाले. त्याबरोबरच या संग्रहालयातील अधिकारी वर्ग देखील या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. ही थेट दृश्य आपण सध्या भायखळामधून पाहतोय. भायखळा या ठिकाणी लोकसंग्रहालयाचं उद्घाटन पार पडतंय आणि या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या संग्रहालयाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी दाखल झालेत. तर डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचं उद्घाटन आज पार पडतंय आणि यासाठी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी दाखल झालेत. तर या ठिकाणी या संग्रहालयातील अधिकारी वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय हे भायखळ्यातील संग्रहालयाचं लोकार्पण उद्घाटन आज होतंय आणि यासाठी आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या ठिकाणी दाखल झालेत. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर. मनोज, डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचं उद्घाटन पार पडतंय, मुख्यमंत्री दाखल झालेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण नूतनीकरण केलेल्या डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचे लोकार्पण आपण बघितलं तर आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात येणार आहे आणि या आपण ठिकाणी आपण बघतो Devendra Fadnavis हे आता पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मंगलप्रभात लोढा देखील पोहोचलेले आहेत. तसंच आपण बघितलं तर या ठिकाणी पालिकेचे अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. पण या ठिकाणी आपण बघितलं तर संग्रहालयामध्ये आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे जे लोकार्पण करणार आहेत, दाजीभाऊ याची पाहणी करत आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मंगलप्रभात लोढा देखील हे पाहणी करत आहेत. आणि आपण बघितलं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आता थोड्याच वेळ या ठिकाणी भाऊ दाजी लाड संग्रहालयाचे लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी आता Devendra Fadnavis हे प्रत्येक गोष्टीची या ठिकाणी पाहणी करताय आणि या ठिकाणी आता सर्व पालिकेचे अधिकारी तसंच आपण बघितलं तर सर्व नेते तसेच या ठिकाणी उपस्थित आहेत.
नक्कीच, त्यामुळे आता या संग्रहालयाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दाखल झाले आणि अगदी थोड्याच वेळात Devendra Fadnavis या लोकसंग्रहालयाचं उद्घाटन देखील करणार आहे. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या माहितीसाठी. तर भायखळा येथील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयाच्या आवारातील डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचे मुंबई महानगरपालिकेचं नूतनीकरण केलंय आणि या संग्रहालयाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडतंय.